अजून ते धडपड चालू आहे काहीतरी. तर तुम्हाला ना डोळे माझे बघा सुजलेले दिसतील. सुगंध खूप छान आहे या पिठाचा. गुड मॉर्निंग आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. म्हणजे शनिवारी कुणाल गेला दापोलीला, रविवारी खूप असा आराम केला मी, काही शूटिंग वगैरे केलं नाही, भरपूर अशी झोप काढलेली आहे. आणि आजचा आहे सोमवारचा दिवस, म्हणजे सोमवारची सकाळ, म्हणजे हा व्हिडिओ आजच शूट होतोय आणि आजच तुमच्यापर्यंत येतोय. तर कालची गोष्ट तुम्हाला सांगते, म्हणजे रविवारची काय काय केलं मी ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की गेले कित्येक वर्ष झाली दुपारची झोप माझी म्हणजे मला मिळतच नाही आहे, वेळच नसतो मला. मान मान 10 मिनटं मला फक्त डोळे मिटायला मिळतात. पण कालचा दिवस जो होता रविवारचा, तो मी पूर्णपणे झोपेत घालवला आहे. घरातलं सगळं काम की नाही सकाळीच मी करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मग जेवणाचं बघा फारसं असं काही नव्हतं, आम्ही दोघंच जणं, त्याच्यामुळे फारसं असं काही करायचं नव्हतं. आणि वाघ्याशोल काय ह्यांचं एक टाईम केलं तरी पण आपलं होऊन जातं असं. त्याच्यामुळे सगळं घरातलं काम आटपून जवळजवळ 11च्या दरम्यान मी झोपायची आणि मग उठायची 1:30-2, म्हणजे इतका मी काल आराम केलेला आहे. मला इतकं बरं वाटतंय, कारण गेले कित्येक दिवस झाले, कित्येक दिवस नाही कित्येक महिने झाले माझ्या डोळ्यांना इतका त्रास होत होता. डोळे अगदी माझे असे दुखून यायचे. डॉक्टरांकडे पण मी जाऊन आले होते, तर डॉक्टरांनी मला असं सांगितलं होतं की तुमचा डोळ्यांचा चष्मा नंबर वगैरे सगळं ठीक आहे, फक्त तुमच्या डोळ्यांना आराम हवा आहे, म्हणजे डोळ्यांचे जे स्नायू आहेत ना त्यांना आराम हवा आहे, ते आराम मागतात आणि तोच तुम्ही देत नाही आहात, म्हणून तुमच्या डोळ्यांना त्रास होतोय. आणि काल मी म्हणजे दिवसभरात 2 वेळा मी अशी झोप काढलेली, 2-2 3-3 तासाची, त्याच्यामुळे मला इतका फरक वाटतोय आज. म्हणजे डोळे वगैरे दुखायचे की नाही बंद झालेले आहेत. म्हणजे इतकं माझं जे शेड्यूल आहे ना बिझी आहे की मला स्वतःला द्यायलासुद्धा वेळ माझ्याकडे नाही आहे. इथे मी कोणालाच दोष देत नाही आहे आणि कोणाला असं वाईट पण म्हणत नाही आहे. मी फक्त स्वतःलाच इथे बोल देईन आणि दोष देईन, कारण मीच स्वतःच माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मी कसं सगळ्यांचं करते, पण जेव्हा माझं स्वतःचं करायचं जेव्हा असतं ना त्यावेळेस मी म्हणजे सरळ दुर्लक्ष करते. पण आता मी ठरवलेलं आहे की नाही, आता स्वतःकडे दुर्लक्ष नाही करायचं, स्वतःला पण वेळ असा द्यायचा आणि स्वतःसाठी सुद्धा थोडंसं जगायचं.
पाडव्याच्या दिवशी हात नाही धरणार.
असंच पाण्यातनं काढून लाईट जाईल आता कधी पण.
तर झालकीजवळच आहे, धडपडतोय. शेरू इथे ये. तो बघा कधीपासनं तिथे धडपड धडपड ते चालले बाहेर आड्याच्या आपल्या. ये रे. आणि हा बघा आता चहा ठेवलाय जरा गरम करत, चहा पितो आणि मग बाकीच्या कामाला आपल्या सुरुवात. मला वाटलं की गुरं आहेत म्हणून बघितलं तर हा आहे बोका. चला तुम्ही आईस्क्रीम खाते, चल जाऊ दे. वाघ्या धर, आईस्क्रीम खाऊया आपण. हा वाघ्या आहे घरामध्ये बसलाय तो. ए बोक्या धर, या आपण आईस्क्रीम खाऊया ये. तो काय येणार नाही. तो अजून ते धडपड चालू आहे, काहीतरी बघितलं नाही तो. आता जोपर्यंत ते सापडत नाही ना तोपर्यंत तो असं धडपडत राहणार. शेरू ये. 10 मिनटं झाली तिथं त्याचं काय काय चाललंय. तर सगळं घरातलं काम करून झालं आणि माझं सगळं आवरून घेतलं. मला आता करायची होती देवपूजा. सर्वात आधी देवाचं जे देवघर आहे ना ते साफ करायचं होतं. आता मी बोलते थोडंसं तुमच्या कमेंटबद्दल. मला एक दोन ताईंनी कमेंट केली की तुम्ही नाही गेलात का माहेरी, कुठे जाणार आणि कधी जाणार सांगा बरं. आपला जो कामाचा व्याप इतका आहे की माहेरी जाणं शक्यच नाही आहे. त्याच्यामुळेच कुणाल आता एकटाच बघा गेलेला आहे आणि का तो पण येईल, कारण त्याला पण काही सुट्टी नाही आहे. त्याच्यामुळे तो एकच दिवस फक्त राहणार आहे. फक्त तो आजीला भेटायला म्हणून तो तिथे गेलेला आहे. आता कधी जाणं होते काय माहीत नाही आहे. मला पण जाण्याची अशी खूप इच्छा होती, तसा मला फोन पण आला होता, पण नाही शक्य होणार तिकडे जाणं. काय माहीत कधी भेट होते ते. तर इथे बघा आता झालं सगळं माझं आवरलं मी आणि देवघर मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर लगेच देवपूजा करून घेतले मी.
निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी हे शक्य करतील स्वामी. तिथे स्वामी पाय तिथे न्यून काय.
तर सुंदर अशी देवपूजा माझी करून झालेली आहे. बघा छान दिसतंय ना देवघर. इथे कुणालच्या बाबांचं काम चालू आहे. काय तोडलं? काटेरी झाडं बाहेर नको टाकू, ते जाळायला होईल ना आपल्याला.
तर असं सगळं साफसफाई मोहीम सध्या चालू आहे. काल ना आम्ही ह्या साईडला सगळं क्लीन केलं. इथे आपला पुदिना वगैरे आहे ना, त्या साईडला भरपूर असं रानबीण वाढलेलं. इकडं असं त्या साईडला पलीकडे ते पण कचरा सगळा जमा करून ठेवला आहे, तो जाळायचा बाकी आहे. काल जाळायला बघत होती पण ते ओला होता ना, त्याच्यामुळे पेटत नव्हतं. म्हणजे सगळं सफाई करून घेतलेली आहे सध्या. इथे पाणी पक्ष्यांना ठेवायचं राहिलं आहे, ते आता ठेवते. चला, कुठं टाकला कचरा जाळायला?
तिथे जाळायचं सगळं खाली. तिथे दगडीने माती काढून घ्यायची तिकडली सगळी.
चांगली आहे माती ती,
दगडी काढ निघतील त्या.
ती काढून ती लगेच नारळाला टाकायची तिकडच्या, नाही तर त्या चिक्कू बिक्कूला फेकून द्यायचं. चला. आणि हे बघा झोपलेत. दुसरा कुठे गेला बारका? ए बाग्या, चला त्यांना आता भूक लागले. देवपूजा झाली ना की असं खूप असं प्रसन्न वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला ना डोळे माझे बघा सुजलेले दिसतील. 2 दिवस झाले इतकी झोप मी काढलेली आहे ना, सतत झोप सतत झोप, खूप अशी डोळ्यावरती झापण अशी झोपायची. पण असा भरपूर असा म्हणजे आराम केलेला आहे. 2 दिवस नाही म्हणणार मी, एकच दिवस रविवारच्या दिवशी. काल मी काही शूटिंग वगैरे केलं नाही, भरपूर असा आराम केला. आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये, नाश्ता बनवायचा आहे. तर झटपट काहीतरी बनवते आणि पटकन तुमच्याशी शेअर पण करते. आज ना कुणाल आपला येणार आहे, पण किती वाजता येईल ते काय माहीत नाही. मला वाटतं काहीतरी 3-3:30च्या नंतरच येणार आहे कुणाल. मगाशी त्याचा फोन आला होता, बसला आहे तो गाडीमध्ये. एकाच दिवसासाठी गेला होता तो, एक दिवस राहिला, येण्या जाण्यामध्येच दिवस बघा गेलेला आहे. सुट्टी नाही आहे ना त्याला, त्याच्यामुळे. तर सगळ्यात आधी भाग्या शरू यांना पहिला मी खायला देते आणि मग आमचा नाश्ता की नाही मी तयार करते. चला ये, चला या मागे तर शेरू ये, शेरू ये, तो वाघ्या पियाला ये लवकर ये. बघ चाकडतोय बघ, गप्पा करा धर, नाही हलायचं जागेवर ना, धर आगाव आहेत ना. हा बघा इतका आगाऊ आहे, त्याला जागचं हलायचं असेल ना तर अजिबात तो हलणार नाही. कधी कधी तो सोफा असतो ना, त्याच्यावरती बसलेला असेल ना तर पाय दोन खाली करणार आणि मग तो खाणार. संपव वाग्या, संपव, फिनिश कर, फिनिश कर लवकर.
आता झोपेल तो, झोपेमध्ये होता. घरातलं वातावरण एकदम शांत शांत. घरातला एक मेंबर नसेल ना तरी पण घर बघा खायला वाटतं. कुणाला एका दिवसासाठी गेला पण असं घर सगळं रिकामी रिकामी आम्हाला जमतच नव्हतं. तर फायनली आज तो येणार आहे. तर आज नाश्त्यामध्ये मी बनवते मस्त असं कुळथाच्या पिठाचं डांगर बनवते आणि भाकरी करणार आहे मी. तर पटकन तुमच्याशी रेसिपी शेअर करते. म्हणजे बरेच महिने झाले आम्ही बनवलेलंच नाही आहे. कुणाला कसं ते फारसं आवडत नाही ना, त्याच्यामुळे मी नाही बनवलं. म्हटलं चला आता आम्ही दोघंच जण आहोत तर म्हटलं पटकन बनवूया. पटकन आणि झटपट होणारा नाश्ता आहे ना त्याच्यामुळे, आणि पोटभरीचा नाश्ता. चला तर ही बघा, ही थोडीशी तयारी, म्हणजे कांदा घेतला चिरून, लसूण, कोथिंबीर भरपूर अशी आणि टोमॅटो. आणि हे आहे 4 चमचे, म्हणजे लहान 4 चमचे मी कुळथाचं पीठ घेतलं आहे. तर ते सगळ्यात आधी ना भिजून घेते, हातानेच मिक्स करून घेते. मग आपलं काय मीठ मसाले जे काय घालायचे ते नंतरला, म्हणजे फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर याची तयारी करून ठेवते, म्हणजे कसं पटकन बनवता येईल ना. मग सगळ्यात आधी भाकरी करून घेते. हे व्हायला काही जास्त वेळ लागत नाही, ते काय पटकन होतं, त्याच्यामुळे असं रेडी करून ठेवलं आहे मी. हे बघा, हे आपलं घरचं पीठ आहे. सुगंध खूप छान आहे या पिठाचा. आता तर फक्त मिक्स केलं तरी पण इतका छान सुगंध येतो. जेव्हा आपण फोडणी वगैरे करतो ना, पिठी वगैरे असं बनवतो ना, पूर्ण असं घरभर सुगंध पसरतो. बस आता हे असं राहू दे, तोपर्यंत भाकऱ्या करून घेऊया. आणि हे बघा, हे थोडेसे साबुदाणे मी भिजवलेत. कुणाला खिचडी वगैरे म्हटलं बनवता येतील ना, जरा एक 5 मिनटं असं पाण्यात ठेवणार आणि मग आहे ना पाणी काढून घेते. चणाच्या पिठाचं पिठलं किंवा आपण जे कुळथाचं डांगर बनवतो ना त्याच्यासोबत भाकरी छान लागते. तुम्ही जर का चपाती केलात तर चपातीवर एवढं काही खास म्हणजे वाटत नाही खायला, भाकरीसोबत एक नंबर लागतं बघा हे. तर इथे आता मी भाकरी करायला घेतले. आज म्हटलं चला झटपट तुम्हाला दाखवते. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि त्यात थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे आणि साध्या थंड पाण्याने चांगलं असं पीठ की नाही मळून मळून घेतलेलं आहे. आता इथे या भाकऱ्या आहेत ना थोडंसं म्हणजे जास्त, म्हणजे एक 4 ते 5 भाकऱ्या करणार, म्हणजे सकाळीसुद्धा आणि दुपारलासुद्धा होतील, त्याच्यामुळेच थोडंसं पीठ बघा इथे जास्त घेतलेलं आहे. तर छान असं पीठ मळून घेतलं, गोळे करून घेतले आणि त्याच्यानंतर इथे थापायला बघा सुरुवात केलेली आहे. मला वाटतं भाकरीचा मी शॉर्ट व्हिडिओ बघा केलेला आहे, तुम्हाला जर का बघायचा असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मागच्या वेळेस पण लॉंग व्हिडिओमध्ये पण भाकरी दाखवली होती.
तर आता ही बघा झटपट तुम्हाला दाखवते. आणि अशी बघा परातीमध्ये घेऊन मी थापून घेतलेली आहे. आमच्याकडे फक्त तांदळाची भाकरी खाल्ली जाते, म्हणजे बाजरी ज्वारी असं म्हणाल तर आवडत नाही कोणाला. नाचणी जर का पीठ असेल आपल्याकडे, आणि ते पण कसं कोणी पीठ दिलं तर, म्हणजे असं आवडीने खातील असं काही नाही आहे. फक्त तांदळाची भाकरी जी आहे ना ती आवडीने खाल्ली जाते. आवडीने पण म्हणजे कसं काहीतरी महिन्यातनं एकदा बनवली तर, नाहीतर चपाती हा जो प्रकार आहे ना तोच आमच्याकडे जास्त असा आवडतो. पण मला मात्र भाकरी भरपूर अशी आवडते. अगदी तुम्ही रोज जरी दिलात ना मला तरी पण मी रोज खाईन. पण एकटीसाठी कोण बनवते सांगा, असं आहे ना. त्याच्यामुळे मग मी एकटीसाठी बनवत नाही. जेव्हा असं काही वेगळा पदार्थ आपण बनवतो ज्याच्यासोबत भाकरीच हवी त्यावेळेस मग अशी बनवून खाते मग, आणि मग मनाची इच्छा आपली पूर्ण करून घ्यायची. तर भाकऱ्या बघा इथे करून झाल्यात. त्याच्यानंतर लगेच आता इथे फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली एक, भरपूर असा लसूण, कांदा आणि कढीपत्ता घातले, चांगलं असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घातलं आहे. आणि आता इथे गॅस कसा मी जरा स्लो ठेवलेला आहे, म्हणजे मीडियम ह्याच्यावरतीच सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तिखट मसाला घातला आहे, हळद, गरम मसाला सर्व आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे कुलथाचं पीठ आहे ना मिक्स केलेलं, ते पुन्हा एकदा मिक्स केलं आणि फोडणी घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर सतत ते आता हलवत राहायचं आहे आणि गॅस ते थोडासा मी फास्ट ठेवला आहे, कारण कड पटकन यायला पाहिजे ना म्हणून. त्याच्यानंतर गरजेप्रमाणे पाणी, आता किती घट्ट हवं आहे किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे इथे आता मी पाणी घालणार आहे. आता हे कसं एकदम पातळ पण चांगलं लागणार नाही आणि एकदम घट्ट पण चांगलं नाही लागणार, त्याच्यामुळे मी असं कसं मीडियम ठेवणार आहे. आमच्याकडे कसं मीडियम आवडतं, त्याच्यामुळे जर का अजून म्हणजे कोणाकोणाला बघा घट्ट पण आवडतं खायला, त्याच्यामुळे घट्ट पण आपण ठेवू शकतो. तर एक उकळी आली, त्याच्यानंतर अशी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि सतत ढवळत राहत म्हणजे ठेवायचं हे, म्हणजे गुठळ्या वगैरे म्हणजे होत नाही, पण तरी पण एक भीती असते ना मनामध्ये गुठळ्या झाला तर, त्याच्यामुळे जरा चमच्याने हलवत राहिलं तर गुठळ्या वगैरे असं काय होत नाही. आणि चांगली असं म्हणजे वाफ येऊ दिली, कड आला की स्लो गॅसवरती आपल्याला एक 5 मिनटं शिजून घ्यायचे.
आपली की नाही भाजी शिजते. आपल्याला हवं आहे केळीचं पान. हे बघा, अशी वाऱ्याने ना अशी पानं सगळी फाटतात. आणि इथे आपली केळ आहे ना, टेका लावला होता काल, इतका वारा होता ते लावलेला टेका पण बघा पडलेला आहे खाली, इतका वारा होता इथे. ते आता लावायचं आहे. कुठलं पान घेऊ विचार पडलाय, कारण सगळीच पानं फाटलेली दिसत आहेत. त्या साईडला बघा आहेत, पण ते जरा उंच आहे, त्याच्यामुळे इकडचंच काढते जवळचं. हे बघा हे वालं, हे किती केळे बघा छोटे आहे ना, हेच काढून घेऊया. तुटलं.
तर ही बघा, ही आपली भाकरी, थोडासा कांदा घेतला आहे, त्या जोडीला लोणचं आणि हे आपलं कुळथाच्या पिठाचं डांगर.
डांगर डांगर.
चांगलं झालं आहे.
छान झालं. मस्त झालं.
गरम गरम खायचं मग छान लागतं, थंड झाल्यावर मजा नाही. चला आता नाश्ता करून घेते मी. नाश्ता जेवण सगळं दोन्ही एकत्र. हे बघा कसं ह्याचं लोळणं चालू आहे. उतर खाली, चल खाली उतर. झोपला होता खाली, हा असा आला वर आणि असं लोळतोय सगळीकडे घडा घडा घडा. चल उतर खाली शेरवा, शेरणी, लब्बाड बोका, ए लब्बाड बोका. <laughs> झाला नाश्ता जेवण म्हणजे दोन्ही एकत्रच करून घेतलं आहे. त्याच्यामुळे आता काही दुपारी काही बनवायचं नाही आहे, झालं आहे सगळ्यांचं आवरून. आणि आता मी कपडे लावलेत मशीनला, कपडे धुवून घेणार, किचन थोडंसं आहे ते आवरणार आणि मग थोडासा की नाही आराम करणार. म्हणजे असं सगळं प्लॅनिंग करूनच ठरवलं दिवस आजचा. कुणाल आपला येईपर्यंत मला वाटतं संध्याकाळ होईल, एक 4-4:30 वाजतील. कुणालच्या बाबा जाणार त्याला घ्यायला तराळ्यामध्ये, तर तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आजची रेसिपी कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.